हाय, आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला तुम्ही कुठून बघताय? आत्ताच स्वयंपाक करून बसलेली आहे. आज काय मसाले भातच बनवलेला आहे, त्यामुळे काय आज बोरच होत आहे सध्या. पावसाचं वातावरण असल्यामुळे खूप बोर होत आहे घरामध्ये एकटे असल्यामुळे.
बाहेर खूप डेंजर पावसाचं वातावरण झालेलं आहे. काल भरपूर पाऊस पडून गेलेला आहे. नवीन असल्यावर सबस्क्राईब करा, लाईक करत चला, मेसेज करत चला सगळ्यांनी. आपण गप्पा मारूया. आपले लाईव्ह तुम्ही कुठून बघता ते <clears throat> subscribe करत चला सगळ्यांनी आपल्या चॅनलला. हे बघा, तुम्हाला वातावरण दाखवते बाहेरचं. खूप पावसाचं वातावरण झालेलं आहे. हे बघा, खूप म्हणजे खूप पावसाचं वातावरण झालेलं आहे बाहेर. इकडे शेळ्या बांधलेल्या आहे, त्या आवाज देतात ते. मे महिना लागलेला असं सांगता येते. मे मे महिना लागलेला आहे. इकडे शेत आहे, ते पहा तुम्हाला सांगता येते मे महिना लागलेला आहे. काळजी घ्या, पाऊस पडतोय आणि हवा पण खूप सुटलेली असं सांगताय त्या बकऱ्या. त्यामुळे काळजी घेत चला सगळ्यांनी. नवीन असल्यावर सबस्क्राईब करत चला आपल्या चॅनलला. आपण लाईट बंद करून टाकूया आता. आता आपण बसलोय निवांत. स्वयंपाक पण झालेला आहे आज, काही टेन्शन नाही आहे. त्याच्यामुळे मॅसेज करत चला सगळ्यांनी. लाईव्हला आल्यावरती सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला. तुमचं सगळ्यांचं स्वयंपाक, तुमचे मेसेज असेल, कोणी जेंट्स आपले व्हिडिओ बघत असेल, तुमच्या मेसेजचा स्वयंपाक झालेला आहे का, अजून बाकी आहे? सगळ्यांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आपण व्हिडिओ टाकलेले आहे आपल्या चॅनलवरती, सगळ्यांनी जाऊन बघायचे. आपले व्हिडिओ आपण टाकत असतो शेताचे वगैरे. आता पाऊस चालू झालेला आहे, पुढच्या महिन्यात त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये पेरणी चालू होईल. ह्यावेळेस भरपूर लवकर पाऊस पडायला लागला. हा नुकसानी पाऊस आहे तसा पाहिला तर, कांदे खराब करण्यासाठी येतोय. खूप नुकसान होईल लोकांचे आता सध्या. त्यामुळे तरी पण ह्या वर्षी लेट आल्यामुळे द्राक्ष बागावाल्यांचा थोडासा नफा झालेला आहे. नाही तर मागच्या वर्षी द्राक्ष बागांवाल्यांची तर खूपच नुकसान झाली होती. लाईक करत चला सगळ्यांनी, सबस्क्राईब करत चला आपल्या चॅनलला नवीन असल्यावरती. हे बघा, इकडे श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे घरामध्ये आपल्या. तिकडे देव्हारा आहे. आपण देव्हारा घेणार आहे. आपण नवीन आल्यामुळे ना आता सध्या नाही घेतलेला आहे. आपण नवीन शिफ्ट झालेलो आहे इकडे, त्यामुळे आपण घेऊच थोड्या दिवसातच.
ते बकऱ्या ओरडताय तिकडून. ते म्हणतात ते मे महिना चालू झालेला आहे. आणि मी त्यांना सांगितलंय हो म्हणून, मला माहिती आहे. ते सारखं सारखं तेच ओरडतात ते. त्यांना काय सांगणार आहे आता आपण? सबस्क्राईब करत चला. आपण दरवाजा ओपन ठेवल्यामुळे ना घरामध्ये खूप मच्छर आलेले सध्या. अति प्रमाणात मच्छर आले, आपल्याला खूप चावत आहे, कारण की शेत जवळ असल्यामुळे सगळे मच्छर घरात येतात. शेत एकदम लागून घराला, त्यामुळे मच्छरांची संख्या जास्त. काय असं मच्छरांसाठी मेसेज करत चला सर. काल शेतात गेले होते, नांगरणी चालू होती, मग त्याच्या मागे थोडाफार कचरा निघतो, तो कचरा वेचण्यासाठी गेले होते काल. सगळ्यांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आपण आत्ताच फॅन लावलेला आहे, खूप मच्छर घरात येत होते त्यामुळे फॅन लावून दिलेला आहे. स्वयंपाक पण झालेला आहे. आज साधं सिंपल बायकांना आवडणारा स्वयंपाक म्हणजे मसाले भात बनवलेला आहे, झटकीपट होणारा मसाले भात म्हटला की बायकांना सगळ्यांना आनंद होतो. पटकन स्वयंपाक होणार आहे तो. सबस्क्राईब करत चला आपल्या चॅनलला सगळ्यांनी, लाईक करत चला. आपले व्हिडिओ तुम्ही कुठून बघता ते मेसेज करून सांगा.
आज आपली जास्त प्रमाणात झोप झाल्यामुळे आळस येतोय. कोणाकोणासोबत असं होतं की जास्त झोपल्यावरती आळस येतो, कुणाकोणाची झोप नाही झाल्यामुळं पण आळस येतो. तसं माझं उलटं आहे, मी जास्त झोप घेतल्यानंतर मला खूप आळस येतो. आज दुपारी जास्त वेळ झोपलेली मी, खूप आराम झालेला आहे आज, कारण की आज काहीच काम नव्हतं मला. स्वयंपाक पण करायचा नव्हता. मिस्टर लग्नाला गेल्यामुळे आज स्वयंपाक पण करायचा नव्हता. आज स्वयंपाकाला पण सुट्टी होती मला. मेसेज करत चला सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर. हाय, आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आत्ताच बसलेलो आहे स्वयं करून. आज खूप आळस येतोय कारण की झोप अतिप्रमाणात झाल्यामुळे. सबस्क्राईब करत चला सगळ्यांनी, लाईक करत चला आपल्या चॅनलला. मॅसेज पण करायचा आहे. आपण तुमचं नाव घेऊया मॅसेज केल्यावर. लाईक करत चला. बाहेर खूप पावसाचं वातावरण झालेलं आहे. सॉरी, आज आळस खूप येतोय मला. त्यात कांदा कापल्यामुळे डोळे एकदम लाल लाल झालेले माझे, बघू शकतात. मसाले भात बनवलाय आज. आपले व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय? सगळ्यांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. खूप मच्छर आलेले आहे घरात, कारण की दरवाजा ओपन ठेवलेला आहे. बघा तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण. अंधार पडलेला आहे, एकदम आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण. इथं गाड्या लावण्यासाठी शेड केलेलं आहे घरासमोर. पण आता बाहेर गेलेलं आहे, दोन्ही पण फोर व्हीलर बाहेर गेलेले आहे. ते इकडे बुलेट लावलेली आहे. इकडे शेळ्या सांगतात ते मे महिना चालू झालेला आहे. त्यांना मी बोलले हो म्हटले मे महिना चालू आहे, पण त्या काय ऐकायला तयार नाही. त्या सारख्या सारख्या ओरडून सांगताय मे मे. तुम्हीच सांगा, तेव्हा झाले शांत.
तुम्हाला आवाज येतच असेल पण दिसत नसणार त्या अंधारामध्ये. आता सध्या पाण्याच्या टाकी ना तिथे बांधलेल्या आहे त्या. इकडे घरासमोरच, आपल्या घरासमोरच शाळा आहे, मराठी मीडियम. आणि इकडच्या साईडला गेलं की लगेच आपलं शेत आहे. एकदम जवळजवळ आहे सगळं. मेसेज करायचं आहे सगळ्यांनी लाईव्हला आल्यावरती. सबस्क्राईब करायचं आहे. आपले व्हिडिओ तुम्हाला आवडतात का सगळ्यांना बघायला? मेसेज करत चला. बाहेर त्या मावशी कढीपत्ता तोडण्यासाठी आलेले. आपल्या इथे कढीपत्त्याचं पण झाड आहे आणि महादेवाला बेल वाहण्यासाठी पण झाडं आलेले आता सध्या. तुम्हाला सकाळी दाखवेल मी, आता अंधार पडल्यामुळे दिसणार नाही. एकदम आपल्या घरासमोरच आहे. सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. सबस्क्राईब करत चला सगळ्यांनी. तुम्ही येतात लाईव्ह बघतात आणि सबस्क्राईब नाही करत. सबस्क्राईब करत चला. मेसेज केला तर आपल्याला बोलण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. तर मेसेज करत चला. आता सध्याचं भारतामध्ये वातावरण सध्या थोडंसं बिघडलेलं आहे. सध्या डेंजर परिस्थिती चालू आहे. पण आपला भारत विजय होऊनच राहणार आणि झालाच. त्या अतिरेक्यांना मारणार म्हणजे मारणार. आपला भारत देश एकदम महान आहे. आपली संतांची भूमी मानलेली आहे, त्यामुळे आपण काही मागे नाही. सबस्क्राईब करत चला, लाईक करा सगळ्यांनी. लाईव्हला आल्यावरती लाईक करत चला. तुम्ही फक्त बघत बसतात आपल्याला, लाईक नाही करत.
आपण बोलून बोलून दमलोय आता सध्या. थोडंसं ब्रेक घेऊया, थोडं शांत बसूया. टाईम काय झालेला आहे? साडेसात वाजलेले. आज मिस्टरांना उशीर झाला आहे ड्युटीवरून येण्यासाठी, नाही तर सात वाजता येऊन जात असतात. पण आज का नाही आले काय माहिती, काही काम असणार आहे त्यामुळे नसन आलेले. बाहेर फिरण्यासाठी जायचं होतं, पण आज उशीर झाल्यामुळे आज कॅन्सल करूया, आता उद्याच जाऊया बाहेर फिरायला. सगळ्यांनी काळजी घेत चला. ऊन कमी पडतंय पण वारं वावधन जास्त असल्यामुळे काळजी घ्या. झाडं वगैरे पडण्याची शक्यता असते, झाडाखाली उभं राहू नका, कारण की झाडं पडण्याची शक्यता असते आहे हवेमध्ये. कुठले कुठले झाड कुजलेले पण असतात, पोकळ झालेले असतात, त्यामुळे ते अंगावर पडण्याची पण शक्यता असते. त्यामुळे तुम्ही झाडाखाली वगैरे उभं राहू नका. तिथं आडोसा दिसेल असं घर वगैरे असं सेड, तिथं जाऊन आडोशाला उभे राहा, पण झाडाखाली राहू नका. शेळ्या खूपच ओरडतात ते आज, कारण की त्यांना अंधारामध्ये ठेवल्यामुळे ते खूप ओरडत आहे. त्यांना तिकडे उजेडत बांधलेलं नाही त्यांच्या मालकाने. त्यांनी उजेडत बांधायला पाहिजे होतं, पण नाही बांधलं, काय मालूम. आले आता मिस्टर ड्युटीवरून, गाडीचा आवाज आला आहे. आमच्या इथे लग्नातलं खाऊन आलेल्यामुळे ढेरी अतिच प्रमाणात पुढे आलेली आहे. लग्नात जेवण करून आले आणि एक टोपी घेऊन आलेले आहे लग्नामधून. सत्कार समारंभ झालेला आहे. त्यांचं यूट्यूब चॅनल असल्यामुळे त्यांचा सत्कार समारंभ केलेला आहे लग्नामध्ये. मोठा पुरस्कार दिला आहे त्यांना टोपीचा आणि दोन प्लेट गुलाबजाम दिले म्हणे एक्स्ट्रा. पंक्तीच्या वैयक्तिक दोन प्लेट गुलाबजाम दिले खायला.
त्याच्यामुळंच ते जिरवण्यासाठी मी घरी मसाले भात करून ठेवलेला आहे आज.
फोन करते, फोन करते, फोनच करत नाही म्हणलं, काय झालं?
नाही केला, नाही केला. म्हटलं जाऊ दे, उद्या जाऊ म्हटलं. आपल्याला मंदिरात जायचं होतं आरतीसाठी. स्वामी समर्थांच्या मंदिरात जात असते मी आरतीला रोज. पण आज कंटाळा आला आणि हवा पण खूप होती, त्यामुळे पण नाही गेले. चला मग भेटूया थोड्याच वेळात, कारण की आता मिस्टर आलेले ड्युटीवरून दमून. आता जेवणासाठी घेते. आमचं साडेसात वाजता जेवणाचा टाईम असतो. आम्ही रोज साडेसातला जेवण करतो. त्यामुळे आता टाईम झालेला आहे आमचा जेवणाचा. आम्ही आता जेवायला बसतो आणि नंतर थोड्या वेळाने परत लाईव्हला येते मी. चला मग बाय.